Dharni तालुक्याच्या राणीपिसा सिंचन तलावातून तालुक्यातच तब्बल 8 गावातील पाणीपुरवठा योजना साकारल्याच्या उद्देशाने महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाद्वारे योजना मंजूर करण्यात आली होती. त्या अनुषंगाने राणापिसा येथील सिंचन तलाव विहिरीचे खोदकाम करण्याकरिता संबंधित कंत्राटदार गेले असता गावकऱ्यांनी याचा विरोध दर्शविला होता. आम्ही आमच्या तलावातील पाणी इतर गावाला देणार नाही, असे स्पष्ट मत गावकऱ्यांनी व्यक्त केल्यानंतर पाणीपुरवठा योजनेचे काम ठप्प पडले होते. याबाबत माहिती संबंधित विभागाने मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल यांना देताच त्यांनी राणापिसा गावात जाऊन गावातील प्रतिष्ठित नागरिक तसेच पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेऊन त्यांचे समाधान केले. राणापिसा सिंचन तलावातून केवळ 8% पाणी 8 गावातील पाणीपुरवठा योजनेकरिता वापरले जाणार असल्याचे आश्वासन यावेळी आमदार राजकुमार पटेल यांनी दिले. उर्वरित 92% पाणीसाठा केवळ राणापिसा गावातील नागरिक तसेच शेतकऱ्यांकरिता राखीव ठेवला जाणार असल्याची माहिती आमदारांनी दिली. या 8 गावांमध्ये राणापिसा, डबका, झांजरी ढाणा, सावलीखेडा, नागझिरा, ढोमना ढाणा, बबई ढाणा आणि लाखटू प्रामुख्याने समावेश करण्यात आले आहे. आमदारांनी दिलेल्या आश्वासनाचे मान ठेवून राणापिसा येथील ग्रामस्थांनी पाणीपुरवठा योजनेचे काम सुरू करण्यास सहमती दर्शवून संबंधित विभाग आणि कंत्राटदाराकडून विहिरीचे खोदकाम सुरू करण्यात आले आहे. विहिरीचे खोदकाम सुरू झाल्यानंतर 8 गावातील ग्रामस्थांनी आमदार राजकुमार पटेल यांचे मध्यस्थी केल्याबद्दल आभार व्यक्त केले आहे. सदन असो की संपूर्ण भारत देशावर इंग्रजांचे राज्य होते. त्यावेळी भारत देश भारत अंतरात होता. भारत देश स्वतंत्र झाल्यानंतर संपूर्ण भारत देशाचे स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा केल्यानंतरही आदिवासी बहुल क्षेत्र मेळघाटातील नागरिकांना आज पाणी टंचाईसारख्या समस्यांना तोंड देऊन संघर्षमय जीवन जगावे लागत आहे. नागरिकांचे संघर्ष कमी करण्याचा प्रमुख उद्देशाने मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल यांनी जलजीवन मिशन महाराष्ट्र जीवन प्राधिकरण अंतर्गत ग्रामीण भागात पाणीपुरवठा योजना मंजूर करून आणली आहे. या दिशेने संपूर्ण Dharni तालुक्यात जलजीवन मिशन अंतर्गत 79 तर महाराष्ट्र जीवन प्राधिकरण अंतर्गत 40 गावातील पाणीपुरवठा योजनेचे काम प्रगतीपथावर दिसून येत आहे. आगामी दिवसांमध्ये मेळघाटातील ग्रामीण भागापासून तर Dharni शहरापर्यंत पाणी टंचाई दूर होऊन नागरिकांना बारामाही दरडोई 55 लिटर शुद्ध पिण्याचे पाणी घरात उपलब्ध करून दिले जाणार असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. मेळघाटातील मूलभूत सुविधांचा अभावाला अनुसरून आमदार राजकुमार पटेल सातत्याने कार्यरत असल्याचे दिसून येत आहे. परिणामी बहुतांश समस्यांचे निराकरण होऊन नागरिकांना सहकार्य केले जात आहे, हे विशेष. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, जुगलकिशोर जयस्वाल, शकील अहमद, Vidarbha news, Dharni.